देशमुखांचं कुटुंब ज्यावेळेस मला भेटायला आलं त्यावेळेस मी देशमुख कुटुंबांना असणार चौकशी केली होती की तुम्ही एफ आय आर पहिल्यांदा दाखल केलाय का कुटुंबापैकी त्या कुटुंबाने सांगितलं की आम्हाला कुणीच सांगितलं नाही की एफ आय आर त्या ठिकाणी दाखल करावा तर मी त्यांना असं म्हटलं की पहिल्यांदा तुम्ही असा एफ आय आर त्या ठिकाणी दाखल करा तुम्हाला जे जे आरोपी वाटत त्या सगळ्यांची नावं तुम्ही असा त्या ठिकाणी नमूद करा मगच म्हटलं कायदा हा कारवाई करायला सुरुवात करेल अशी असणारी परिस्थिती आहे मी असा आरोप करतोय की जे आंदोलन करते सगळे आहेत त्यांनी या केसला डिरेल करण्याचा प्रयत्न केला अशी असणारी परिस्थिती म्हणजे गरज जरांगे कोणी असेल आता मला माहित नाही कोण कोण आहेत त्याच्यामध्ये डिरेल करण्याचा असणारा प्रयत्न केलेला आहे त्या का जोपर्यंत तुम्ही एफ आय आर मध्ये संशयित आरोपी कोण आहेत याची नावं त्या कुटुंबांकडून येत नाहीत किंवा जवळच्या माणसाकडून येत नाही तोपर्यंत ज्याला इंग्रजी म्हणजे म्हणतात लॉय सेट इन मोशन असं होत नाही कायदा तुम्हाला तो आ, मोशन मध्ये टाकावा लागतो आणि तो कायदा मोशन मध्ये टाकायचा असेल तर तिथे कुटुंबाचा एफआयआर असणं हा महत्वाचा आहे असं त्या ठिकाणी मानतो धस आणि मुंडे धनंजय मुंडे भेटले ही बातमी बाहेर सांगितली मात्र एक दीड महिना दस हे मुंडेंवरती आरोप करत होते आणि आता जरांगींनी यांना टीकेचं आश्र केलंय की दसांनी समाजाची फसवणूक केली असं वाटतं का तुम्हाला तुम्ही धरांगी पाटील दसांचं कौतुक करत जाहीर सभांमधून मात्र धनंजय मुंडे आल्यानंतर आता आक्रमक टीका करतायत जरांगे पाटील ते माझं म्हणणं असं आहे की मी मागेही म्हणालो होतो की जनांगे पाटील यांना कंट्रोल करण्यासाठी किंवा साईडलाईन करण्यासाठी दस यांना असणार उभं करण्यात आलं आणि आता आपल्याला दिसते की भारतीय जनता पक्षाने दसांचाच पत्ता कापलाय अशी असणारी परिस्थिती आहे या तर देशमुख कुटुंबियांना न्याय भेटत नाही एकमेकांवर आरोप होतात ते आज तर माझं म्हणणं त्याच्यामध्ये त्याच्यामध्ये असणार मी जर दिलेला सल्ला जर त्यांनी अमल केला असेल तर त्यांना न्याय निश्चित मिळेल अशी असताना परिस्थिती